काल महाराष्ट्राच्या राजकारणात महत्त्वाची घडामोड घडली आणि त्या घडामोडीमुळे राजकीय वर्तुळात सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या गेल्या. ती म्हणजे गेल्या 5 वर्षापासून एकमेकांचे कट्टर राजकीय विरोधक असणारे uddhav thackeray आणि फडणवीस यांची भेट झाली. एकतर तू तरी राहशील नाहीतर मी तरी राहील, इथून सुरू झालेला हा प्रवास आमची ही सदिच्छा भेट होती, ही महाराष्ट्राची राजकीय संस्कृती आहे, इथपर्यंत येऊन थांबला. आणि त्याला मुख्य कारण ठरलं ते म्हणजे शिवसेनेला विरोधी पक्षनेतेपद मिळावं आणि विशेष करून ते आदित्य ठाकरेंना मिळावं यासाठी केलेला तो अट्टहास होता, अशा बातम्या माध्यमातून आल्या. दरम्यान काल झालेल्या uddhav thackeray आणि devendra fadnavis यांच्या भेटीवरून आणि एकूणच विरोधी पक्षनेते पदावरून महाविकास आघाडीत मात्र बिघाडी झालेली दिसतीये आणि विशेष करून काँग्रेस शिवसेना uddhav thackeray गटात मात्र चांगलीच झुंपलेली दिसतीये. खरंच uddhav thackeray यांनी काल आपल्या मुलासाठी विरोधी पक्षनेतेपद मागितलं का? फडणवीस किंवा एकूणच सरकार या मागणीकडे आता कसं बघणार आहे? आणि जर विरोधी पक्षनेतेपद द्यायचं झालं तर काँग्रेस आणि शिवसेनेत सुरू असलेली जी रस्सीखेच आहे त्यावरून नेमकं काय काय होणार हे सगळंच समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. खरं तर गेल्या 5 वर्षाचं राजकारण हे महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीत अनेक उलथापालथ करणारं ठरलं. 2019ला उद्धव ठाकरेंनी जनमत धुडकावत काँग्रेस राष्ट्रवादी सोबत जात असंगाशी संघ केला. त्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं, एकनाथ शिंदे यांचं बंड झालं, अजित पवारांचं सरकारमध्ये येणं झालं, त्यानंतर राष्ट्रवादीत अजित पवार पक्ष फुटणं, एकूणच हे सगळं राजकारण बघता फडणवीस आणि uddhav thackeray हे मात्र एकमेकांच्या समोर उभे राहिले. या निवडणुकीत तर उद्धव ठाकरेंनी एकतर तू तरी राहशील नाहीतर मी तरी राहील इतक्या निर्वाणीची भाषा वापरली. फडतूस काडतूस हे सगळं झालं. राज्यात विधानसभेचे निकाल लागले आणि स्थिरस्थावर सरकार महाराष्ट्राला महायुतीच्या माध्यमातून मिळालं. एकूणच सगळं सरकारचं समीकरण आणि महायुतीला मिळालेलं बहुमत लक्षात घेता उद्धव ठाकरेंनी मात्र आपली तलवार मॅन करत आपली भूमिका बदलली आणि त्यांनी काल devendra fadnavis यांची सदिच्छा भेट घेतली. दरम्यान devendra fadnavis यांनी त्यांच्या शपथविधीला उद्धव ठाकरेंना आमंत्रित करण्यासाठी स्वतःहून फोन केला होता, मात्र uddhav thackeray त्या शपथविधीला उपस्थित राहिले नव्हते. दरम्यान काल मात्र uddhav thackeray नागपूरला आले आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या दालनात जाऊन त्यांची भेट घेतली आणि या भेटीच्या अनेक ब्रेकिंग झाल्या. दरम्यान ही भेट केवळ विरोधी पक्षनेते पदासाठी असल्याचंही बोललं गेलं. आदित्य ठाकरेंना विरोधी पक्षनेतेपद मिळावं यासाठी uddhav thackeray आले असल्याच्या बातम्या माध्यमांनी दिल्या. मात्र त्यानंतर महाविकास आघाडीत विरोधी पक्षनेते पदावरून चांगलीच रस्सीखेच असल्याचं बघायला मिळालं. खरं तर विरोधी पक्षनेते पदासाठी आवश्यक असणारी आकडेवारी तिन्ही पक्षांकडे नाहीये, त्यामुळे विरोधी पक्षनेते पद मिळेल की नाही याबाबतही शंका आहे. मात्र विरोधी पक्षनेते पदावरून आणि कालच्या devendra fadnavis आणि uddhav thackeray यांच्या भेटीवरून नाना पटोले यांनी पत्रकारांनी विचारलं असता ते म्हणाले की शिवसेनेचा आकडा आमच्यापेक्षा मोठा आहे, त्यांचे 20 आमदार आहेत तर आमचे 16. त्यामुळे स्वाभाविकच त्यांचं नाव येणारच. पण यावर एकत्र बसून चर्चा होणं अपेक्षित होतं. पण त्यांनी जर स्वतंत्र जाऊन चर्चा केली असेल तर यावर काही बोलणंच न लगे. थोडक्यात नाना पटोले यांनी कालच्या भेटीवरून नाराजीच व्यक्त केली. त्यामुळे आगामी काळात जर खरंच महाविकास आघाडीकडे विरोधी पक्षनेते पद आलं आणि ती जर संधी आदित्य ठाकरेंना मिळाली तर काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये यावरून नाराजी नाट्य रंगेल हे मात्र निश्चित. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.